या मुलींना अत्याचार करण्यात आला, या मुलीवर अत्याचार करण्यात आला आणि खून करण्यात आला आणि अशा नराधमांना फाशी झाली पाहिजे, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी हा सर्व धर्म सर्व समाज यांच्या मार्फत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. सर्वांना विनंती आहे की बघताय काय, सामील व्हा. बघताय काय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. फाशी द्या, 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 फाशी द्या. दुर्वा आणि कार्तिकी.
आम्हाला न्याय. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. आम्हाला न्याय, भटक्यांना न्याय, भटक्यांना न्याय. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
दोन सख्या बहिणींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. राजगुरुनगर पुणे येथील कार्तिकी व दुर्वा या दोन सख्या बहिणींवर लैंगिक अत्याचार करून निर्घृण खून करण्यात आले. त्या आरोपीवर कठोर फाशीची शिक्षा व्हावी व पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी जयसिंगपूरमधील सर्व गोसावी समाज तसेच वैंदू, बेलदार, डवरी, मुस्लिम व अन्य समाजातील नागरिकांनी जाहीर निषेध आक्रोश मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग दर्शवला. तसेच पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी सकल हिंदू समाज, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना तसेच विविध संघटनेने मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग दर्शवला. आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी याकरिता विविध संघटनेतर्फे पोलीस प्रशासन व आमदार साहेब यांना निवेदनही देण्यात आले. फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवावा आणि लवकरात लवकर पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा म्हणून जयसिंगपूर पोलीस स्टेशन तसेच शिरोळ तालुक्याचे माननीय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना निवेदन देण्यात आलं आहे. पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रातील विविध भागातून गोसावी समाजातर्फे जनआक्रोश मोर्चा निघत आहे.
नाही, अखंड महाराष्ट्रातला हिंदू समाज रस्त्यावर उतरेल आणि उतरवेल त्या जबाबदार प्रशासन असेल. त्यानंतर कोल्हापूर सकल हिंदू समाजाचे शिवेंद्र स्वामी.
मी फक्त एक विनंती करणार आहे की सर्व स्त्रींना एक प्रोत्साहन देणार आहे की ही जी लढाई ही आपली आहे आणि यावरून मी एक कविता सादर करणार आहे. त्या कवितेत फक्त एवढंच सांगितलं आहे की प्रत्येक स्त्रीनं या नराधमाला काय करायचं आहे. तुझे हात एवढेही नाजूक नाही की एक छोटंसं घर सांभाळायला, तुझे होठ एवढेही गोड नाही की तुला अपशब्द बोलल्यावर ऐकून घ्यायला, तुझे शब्द एवढे स्वस्त नाही की मूर्खांसमोर हरामखोरांसमोर वाया घालवायला, तुझे मन एवढे निरागस नाही की इतरांना त्यात आमंत्रण द्यायला, तुझे मनगट एवढे ठिसूळ नाही की पुढच्या समोर गंजून जायला. फक्त आता मनात ऐक आणि लढ. तू लढ त्या हक्कासाठी जो हक्क तुझा जन्मताच काढून घेतला आहे. तू लढ त्या अपयशाच्या पायऱ्यांशी जे तुझ्या यशाची वाट अडवत आहे. तू लढ त्या राक्षसाची जे तुझ्या नजरेत नजर मिळवण्याची हिंमत करतोय. तू लढ, तू लढ स्वतःशी आणि दाखव या जगाला की तू कोण आहेस. फक्त माझी एवढीच विनंती आहे की ही जी लढाई आहे ती आपली आहे. हे आपण स्वतःची आत्मरक्षा आपण स्वतःच करणार आहोत. आपल्या शरीराची रक्षा फक्त आपण स्वतःच करणार आहोत. हीच विनंती, प्रत्येक स्त्रीने लढलं पाहिजे ही माझी विनंती आहे आणि प्रत्येक स्त्रीने आपली आत्मरक्षा केली पाहिजे ही माझी विनंती आहे.
नमस्कार. राजगुरुनगरमध्ये दोन चिमुकलींच्यावर जे काय अत्याचार झालेला आहे तो निंदनीय आहे. आज हिंदू राष्ट्र समन्वय समिती सकल हिंदू समाज कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं मी इथं जाहीर निषेध करतोय.
जसं या वर्षभरात बघितलं तर ठिकठिकाणी लहान मुलांच्यावर, महिलांच्यावर बलात्कार चालूच आहे. जसं छत्रपती शिवरायांनी 350 वर्षापूर्वी रांझेच्या पाटलाचा चौरंगा केला, तसं छत्रपती शासन पाहिजे. आज आमची मागणी अशी आहे की आज कोर्टात गेले की फास्टॅग कोर्टात त्याचा निर्णय झालाच पाहिजे, त्याला कालावधी लागणार. आमची मागणी अशी आहे की जसं उत्तर प्रदेशमध्ये योगींनी जाग्यावर ऍक्शन घेऊन त्यांचा एन्काउंटर केला, तसं महाराष्ट्र शासनानं जाग्यावर त्याचा एन्काउंटर करायला पाहिजे, तरच मध्ये ते छत्रपती शासन होणार आहे. ही अशी आमची मागणी समस्त सकल हिंदू समाजाच्या वतीने आहे.
नागरिक आणि सर्व व्यापारी, सर्व पक्ष संघटना एकत्रित येऊन ह्या प्रकाराचा निषेध करायचा आपण सगळ्यांनी निर्णय घेतला आणि त्या पद्धतीने आपण आज एकत्रित येऊन सन्माननीय PI साहेबांना या संदर्भातलं निवेदन देणार आहोत. निश्चितपणे खेड आणि या सगळ्या गोष्टी इथं ज्या घडल्या त्या एवढ्या निंदनीय आहेत की समाजात ह्या असले दुष्क्रम करणाऱ्या लोकांना जसं सगळ्यांच्या भावना आहेत तसं ठेचून काढण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आपण सगळ्यांनी या निवेदनाद्वारे आपण प्रशासन आणि सर्वांनाच याची विनंती करतोय की या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी किंवा त्याच्यापेक्षा कमी कुठलीही होऊ नये. आणि सदरचा हा जो आता त्या लोकांना पकडून त्यांच्या माध्यमातून जो फास्टट्रॅक कोर्टावर घेऊन लवकरात लवकर त्याचा म्हणजे फाशीची शिक्षा व्हावी. किंबहुना माझी एवढ्या याच्या पुढे विनंती आहे की परवाच एक प्रकरण झालं, एन्काउंटर सुद्धा करण्यात आलं. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना काय कुणाचे एन्काउंटर सुद्धा केले गेलेले आहेत. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा असं काही होऊ शकते काय बघून त्यांना योग्य ती शिक्षा मिळणे ही गरजेची आहे. आणि अशा प्रकारे ज्या लोकांच्या मनात असे काही विचार आले तर त्यांच्या पुढे एक एक्झाम्पल निर्माण होण्याची गरज आज निर्माण होण्याची गरज आहे.